माबी हरित चळवळ राष्ट्रीय पातळीवर राबवण्याचं अमित शहा यांचं आश्वासन. मूव्हमेंट अगेन्स्ट बायोलॉजिकल इन्व्हेजन माबी हरित चळवळ राष्ट्रीय सुरक्षिततेच्या दृष्टीने महत्वाची असून ती देशभर राबवण्यात यावी, याबाबतचे निवेदन चळवळीचे प्रणेते, पर्यावरण शास्त्रज्ञ आणि बायोस्फिअर्स संस्था पुणेचे अध्यक्ष डॉक्टर सचिन अनिल पुणेकर यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांना किल्ले रायगड भेटी दरम्यान दिले. त्यासोबतच डॉक्टर पुणेकर यांनी चळवळीबाबतची पुस्तिकाही शहा यांना दिली आहे. त्यावर शहा यांनी शासकीय पातळीवर चळवळीबाबत पावले उचलण्याचं आश्वासन डॉक्टर पुणेकर यांना दिले. रायगडावर 345वा शिवपुण्यतिथी तसेच शिवसमाधी जीर्णोद्धार शताब्दी अभिवादन कार्यक्रम झाला. या कार्यक्रमाचे आयोजन श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळ आणि स्थानिक उत्सव समितीने केले आहे. या कार्यक्रमाला अमित शहा हे देखील उपस्थित होते. या कार्यक्रमास्थळी डॉक्टर सचिन पुणेकर यांनी शहा यांची भेट घेत मूव्हमेंट अगेन्स्ट बायोलॉजिकल इन्व्हेन्शन हरित चळवळीची पुस्तिका आणि निवेदन दिले. राष्ट्रीय सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून माबी चळवळ आवश्यक असून ही चळवळ राष्ट्रीय स्तरावर राबवण्यात यावी, असे आवाहन डॉक्टर पुणेकर यांनी शहा यांना केलंय. त्यावर ही चळवळ राष्ट्रीय स्तरावर राबवण्याचा प्रयत्न करू, असे आश्वासन शहा यांनी दिले. सदर निवेदन देत असताना चळवळीचे अशोक थोरात, अभिजित भसाळे, यशवंत औकीरकर, योगेश भागवत, सागर देवरे पाटील, शुभम जोगदंड आदी उपस्थित होते. डॉक्टर पुणेकर म्हणाले, माबी चळवळीची उद्दिष्टे, कार्यप्रणाली आणि भविष्यातील राष्ट्र आणि पर्यावरण हिताबाबत अमित शहा आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना माहिती दिली. राष्ट्रीय सुरक्षिततेच्या दृष्टीने ही चळवळ, हा विचार किती महत्वाचा आहे आणि सरकारने लोकसहभागातून या जैव दहशतवादाला आपल्या राष्ट्रातून कसे हद्दपार करता येईल, त्याचे कसे समूळ उच्चाटन करता येईल, असे दोघांना सूचित केले. त्यावर देशभरात हा विचार शासकीय यंत्रणेतून व लोकसहभागातून पोहोचवण्याचा प्रयत्न करू, असे शहा यांनी आम्हाला सांगितले.